आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. पाचव्या फेरीचा अपडेट आहे मित्रांनो. पाचव्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे हे आघाडीवर गेलेले आहेत. पाचव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना एक लाख चौदा हजार चारशे तेहतीस, त्यानंतर बजरंग सोनवणे यांना एक लाख तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर मते पडलेली आहेत. तर पाचव्या फेरी अंती बजरंग सोनवणे यांना आठ हजार नऊशे एक्केचाळीस मतांची आघाडी मिळालेली आहे. एकंदरीतच बजरंग सोनवणे यांची पाच फेरीपर्यंत आघाडी कमी होत नाही, ती प्रत्येक याच्यामध्ये वाढत आहे. पंकजा मुंडे यांना परळी सोडता बाकीच्या कोणत्याही मतदारसंघामध्ये आघाडी मिळताना दिसत नाही. बजरंग सोने सोनवणे यांना खास करून बीड आणि गेवराई या दोन मतदारसंघामधून चांगल्यापैकी आघाडी मिळत आहे. तर एकंदरीतच येणाऱ्या पुढच्या जी सहावी फेरी आहे, सहावी फेरी बऱ्यापैकी झालेली आहे, तिचं थोड्या वेळातच तिचा अपडेट आपल्याला मिळणार आहे. पण पाचव्या फेरीमध्ये खास करून परळी सोडता पंकजा मुंडे यांना दुसरीकडं मताधिक्य किंवा आघाडी मिळताना दिसत नाही. गेवराई आणि बीड, त्यानंतर केजमध्ये सुद्धा बजरंग सोनवणे यांना आघाडी आहे, माजलगावमधून सुद्धा बजरंग सोनवणे यांना आघाडी आहे. त्यामुळे एकंदरीतच पाचवी फेरी सुद्धा बजरंग सोनवणे यांच्यासाठी महत्त्वाची ठरलेली आहे. सहाव्या फेरीचं अपडेट आपण तात्काळ घेऊन येऊया.